कुरुंदवाड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या अडचणीत आणखीन भर पडली आहे. मुख्याधिकारी यांच्या पत्नी विशाखा चौहान यांनी या दोघांच्या अनैतिक संबंधातून आपल्या जीवाला धोका असल्याची तक्रार जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. पती आशिष चौहान आणि पूजा पाटील यांचे अनैतिक संबंध गेल्या 1.5 वर्षापासून असल्याने ते घटस्फोटाची मागणी करत आहेत. मानसिक त्रास देऊन जीवे मारण्याची धमकी देत असल्याचे विशाखा यांनी तक्रारीत म्हटले आहे. या दोघांकडून हत्येचा कट रचला जात असल्याच्या संभाषणाची ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली आहे.
पप्पांचा कॉल होता.
हां.
टेन्शन घेतात.
कशाचं टेन्शन?
त्यांना असं वाटतं की त्यांना असं वाटतं की मला वाटेत अडवेल वगैरे.
कोण अडवेल? विशाखा?
हो.
संध्याकाळी गाडी अंगावर घालीन तिच्या. तिच्या आसपास तरी भटकू दे की तिला.
हा.
या प्रकाराला पूजा पाटील यांचे वडील आणि भाऊ यांनाही विशाखा चौहान यांनी जबाबदार धरले आहे. या तक्रार अर्जामुळे उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचे अनैतिक संबंध चव्हाट्यावर आले आहेत. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.